फळे आज शिवाय एक एक दोन दोन फळ आहेत, दोन दोन तीन तीन हे बघा. शिवाय यांचे साईज बघा तुम्ही, साईज बघा तुम्ही आता.
वाढ जास्त झाली आणि मुळ्यांची संख्या पण जास्त झाली त्याची.
हम्म. म्हणजे मुळ्यांची संख्या पण वाढली आता साधारण.
हो हो आणि हां, आता माल पण भरपूर लागला पहिल्या वर्षी.
हा सर, हे फळ किती किलो असेल
हे असेल की पाचशे ग्रॅम, पाचशे सातशे ग्रॅम.
आतापर्यंत?
हम्म.
बरोबर. नमस्कार, तुमचा नाव आणि इथला ॲड्रेस सांगा एकदा.
नमस्कार. अ, गणेश आनंदराव यादव, मुक्काम पोस्ट वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
हम्म. अच्छा, आता आपण आपला हा ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट बघतोय, बरोबर साहेब?
हम्म. हा. हो.
साधारणतः आपला हा सगळा प्लॉट किती
प्लॉट पस्तीस गुंठ आहे.
टोटल जर आपण बघितलं तर टोटल पूर्ण प्लॉट आपण जर पस्तीस गुंठ्याचा प्लॉट आहे आपला आता हा, बरोबर आहे.
हम्म. होय होय. हम्म.
आता आपण ते ड्रॅगन फ्रूटची लागवड केली प्लॉटची, आता आपण साहेब लागण कधी केली साधारणतः?
हम्म. अ, दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस.
दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला याची लागण केली.
हो. हो.
साधारणतः आज किती महिने झाले प्लॉटला?
सोळा महिने झाले की.
एक पंधरा सोळा महिने झालेले आहेत.
हो.
जर आपण जर प्लॉट जर आपण जवळून जर झाड बघितलं तर एक पंधरा ते सोळा साहेब झाड एकदम छान डेव्हलप झालेलं आहे.
हम्म. होय.
म्हणजे आपण म्हणतो ना जे फुटवा किंवा आतून लागलेली फळांची संख्या आहे बघा सर, जवळून बघा, प्रत्येक आपल्या फुटव्याला फळ आहे आज.
हम्म.
शिवाय एक एक दोन दोन फळ आहेत, दोन दोन तीन तीन हे बघा. शिवाय यांचे साईज बघा तुम्ही, साईज बघा तुम्ही आता. हे बघा, इकडे पाठीमागं बघा, एकदम जबरदस्त आहे.
हम्म.
आणि दुसरा मुद्दा साहेब, जर आपण फळ बघितलं त्याला कुठलाही डाग, कुठलाही सड किंवा कुठलाही कुजवा नाही.
हो.
बाकीच्या प्लॉटवरती डाग म्हणजे फळावर डाग किंवा कुजवाचं प्रमाण जास्त आहे, बरोबर आहे.
जास्त आहे.
आता ज्यावेळेस तुम्ही लागवड केली तेव्हापासून प्लॉटला आतापर्यंत काय काय ट्रीटमेंट केली तुम्ही आम्हाला सांगा बरं तुम्ही.
हम्म. सॉईल बुस्टर सोडतोय आणि कृषीधन.
हम्म. म्हणजे बेसलला तुम्ही कृषी वगैरे वापरताय आणि लिक्विडमध्ये तुम्ही सॉईल बुस्टर सोडताय.
हो हो. हो.
मला काय सांगा साहेब, ज्यावेळेस कृषीधन तुम्ही वापरलं, सॉईल सोडलं, तुम्हाला प्लॉटमध्ये काय फरक दिसून आला?
हम्म. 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 अ, वाढ जास्त झाली आणि मुळ्यांची संख्या पण जास्त झाली त्याची.
हम्म. म्हणजे मुळ्यांची संख्या पण वाढली आता साधारण.
हो हो. आणि हां, आता माल पण भरपूर लागला पहिल्या वर्षी.
हा, आज जर बघितलं आपण एक जबरदस्त माल लागलेला आहे बघा, कुठेही बघा फिरून तुम्ही सर, म्हणजे हे इथं बघा आता, म्हणजे निघाली संख्या म्हणजे जास्त एवढ्या पहिल्या वर्षाच्या मानाने, बरोबर आहे.
हम्म. हो. मा हम्म. हां हां, पहिल्या वर्षाच्या मानाने जास्त आहे.
हा हा हा.
हम्म.
आणि दुसरा मुद्दा एक मला एक सांगा साहेब, आज जी प्लॉटमध्ये जी काळोखी आपण म्हणतो किंवा पानांची जी लांबी, जे जे आपण म्हणतो ना लांबी किंवा मग म्हणजे आपण म्हणतो ना जाड रुंदी हा वगैरे, ती कशी काय
हम्म. हो. हम्म. रुंदी, हां, रुंदी रुंदी जास्त आहे.
बाकीच्यांपेक्षा?
हो हो.
बरोबर आहे, रुंदी पण जास्त आहे. आता मला सांगा, तुम्ही जी लागण केली प्लॉटमध्ये साधारणतः आपलं आज अंतर किती दोन्ही म्हणजे झाडामधलं आणि गल्लीमधलं?
हम्म. हम्म. त्यामधलं नऊ फूट.
म्हणजे हे दोन्ही पोलमध्ये नऊ फूट अंतर आहे, सात फूट आहे, म्हणजे दोन्ही गल्लीमधलं अकरा आहे, बरोबर आहे.
नाही नाही, सात फूट आहे आणि ही अकरा आहे. रुंदी अकरा आहे, अकरा आहे.
आज त्याबद्दल तुम्ही लागण केली प्लॉटची.
हा
मला सांगा साहेब, आज जर तुम्ही ते रोपं लावले, तुम्ही ते स्टंप लावलं का हे लावलं, झाड लावलं, म्हणजे उंडी लावली,
हा. अं, नाही नाही, स्टंप लावले.
स्टंप लावलं तरी पण एवढी जबरदस्त ग्रोथ.
हा, स्टंप. हो.
ज्यांनी रोपं लावले त्याच्यापेक्षा आपले जास्त वाढ झालेली आहे.
हां, म्हणजे ज्याच्या
रोपं लावून पण कमी वाढ आहे,
आणि आपण स्टंप लावून त्याच्या जास्त वाढ, आज माल पण चांगला असेल त्यांच्यापेक्षा, बरोबर आहे.
जास्त वाढ झाली. हो हो.
ह्याचं किमया काय आहे, कशामुळे झाली, शक्य कशामुळे झालं तुमचं?
कृषीधन.
म्हणजे सॉईल बुस्टर आणि कृषीमुळे शक्य झालं.
हा हा. कृषी
अच्छा, मला सांगा साहेब, तुम्ही आता तुमच्याबरोबर जे मित्र प्लॉट असतील ना काही, म्हणजे आजूबाजूला किंवा तुमच्या मित्रपरिवाराचे, त्यांची प्लॉटची परिस्थिती काय आज?
हम्म हम्म हम्म. माल कमी आहे त्याला, ठिकाणी संख्या कमी आहे
हम्म. आपले
आणि आपली जास्त आहे, जास्त आहे.
आपले जास्त आहे आज, म्हणजे याचा हा एक फायदा झाला आपला, म्हणजे कृषीधन वापरल्यामुळे, सॉईल कंटिन्यू सोडल्यामुळं उत्पन्न वाढलं.
हा हो, उत्पन्न वाढलं ना त्यामुळे. हम्म.
साधारण तुम्ही किती दिवसातून सॉईल ऍप्लिकेशन करता प्लॉटला,
अं, वीस दिवसातून, पंधरा ते वीस दिवस, अं, दीड दोन लिटर.
किती लिटर सोडताय? म्हणजे तीस गुंठ्याला दोन लिटर ऍप्लिकेशन तुमचं पंधरा दिवस चालू आहे कंटिन्यू, म्हणजे तुम्हाला तुम्हाला चार ते पाच लिटर सोडताय.
हो हो हो.
तर फायदा तुम्हाला काय दिसून येतोय का? खाली तुमची कंटिन्यू पांढरी मुळ्या चालू आहे, त्यामुळे तुमचा आज वरती दिसतोय बदल.
पांढरे मुळे चालू होते. हम्म
म्हणजे आता हे बघा, हे जे नवीन फ्रूट आहे हे बघा, जबरदस्त निघतंय बा.
हम्म. हा.
इथं दोन आहेत, म्हणजे नवीन परत इकडे पण आहे खाली, परत जो जुना माल आहे तो पण साईज होते एकदम जबरदस्त.
हम्म.
म्हणजे तुमचं कंटिन्यू रुटीन चालू आहे.
रुटीन चालू आहे.
शेतकरी बाकी शेतकरी साहेब काय होतं, मध्ये गॅप पडतो भरपूर, तसं आपलं काय मला दिसत नाही प्लॉटमध्ये, कंटिन्यू चालू आहे.
हो, गॅप पडतो. नाही, कंटिन्यू चालू आहे, काही नाही.
आज साधारणतः काही तोडा झाला आतापर्यंत याचा, काय अजून काहीच नाही, म्हणजे आता सुरुवात आहे याच्यावाली, तरी पण सुरुवात एकदम चांगली, कारण आपला अनुभव काहीच नाही याच्यामधला, सगळं नवीन गोष्टी आणि एकदम जबरदस्त डेव्हलप झालेलं आहे.
नाही काय अजून सुरुवात आहे. हो हो हो. नाही, <laughs> नवीन गोष्टी. हो.
आज सर तुम्ही पाठीमागे बघा, आज लागलेलं माल बघा तुम्ही, म्हणजे पूर्ण बाजूने बघा तुम्ही, एकदम जबरदस्त साईज वगैरे झालेली आज. या इकडे पाठीमागे बघा, तिथं साईज बघा फळांची त्या.
हम्म.
परत इकडे बघा, बा इकडे या. साधारण सर हे फळ किती किलो असेल
हे असेल की पाचशे ग्रॅम, पाचशे सातशे ग्रॅम.
आत्तापर्यंत, बरोबर आहे की नाही?
हम्म हम्म.
अजून हे मग कटिंग करायचंय, म्हणजे याची साईज कमी किती किती होईल साधारणतः?
हो. अ, वाढेल अजून.
म्हणजे कमीत कमी एक सातशे
हा, सातशे साडेसातशे सातशे पर्यंत.
प्लस जाईल.
हा, जाईल.
अच्छा, म्हणजे पूर्ण याची साईज पुरेपूर्ण होते, म्हणजे तुम्हाला साईजला पण काही त्रास होत नाही.
हो, त्रास होत नाही.
आता जे आपले एस बी टीचे बाकीचे जे आपण ग्रेड आहेत, ज्या शेतकऱ्यांना अडचण येते म्हणजे साईज होण्यासाठी, पण ते ऑर्गॅनिक वाप केमिकल वापरू शकत नाही, कारण केमिकल वापरलं बाकीच्या ग्रेडनी वापरल्या तर सड जास्त होते किंवा मग तो प्रॉब्लेम तयार होतो.
हम्म. हा. हम्म. हा. सड जास्त होते.
तसं आपण आपले ज्या ग्रेड आहेत एन पी केच्या, हे आपण ऑर्गॅनिक स्वरूपात तयार केलेले आहे, म्हणजे त्या तुम्ही याला सोडल्या तर अजून तुमचा बेनिफिट होईल.
हा. हो, बेनिफिट.
तुम्ही आता आणलं पण सोडायला काहीतरी साठ वीस वर काहीतरी आणलंय, म्हणजे त्याचा साईड साईड इफेक्ट काहीच होत नाही त्याबद्दल.
हो, साठ वीस अंडे. हम्म. नाही होत.
अच्छा, आता आपले जे शेतकरी मित्र आहेत, म्हणजे महाराष्ट्रातले म्हणा किंवा भारतामधले, जे आपले आता व्हिडिओ बघताय किंवा काही शेतकरी वापरताय, काहींना वापरायचे, फक्त व्हिडिओज बघताय, अजून वापरायला धाडस होत नाही, त्यांना धाडस होत नाही वापरायला, वापरू का नको, त्यामुळे तुम्ही काय सल्ला देऊ शकता बाबा आपली एस बी टी मार्फत?
हम्म. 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 हा, वापरलेलं नाही. हा हा. त्यांनी बिनधास्त वापरावं, कारण ह्याचा रिझल्ट आहे का तर आहे शंभर टक्के.
तुम्ही आज बिंदास वापरताय, तुम्हाला काही अडचण आली?
हो, एकदा त्यांनी वापरून बघावं.
हां,
नाही त्यांना फरक जाणवला तर राहू दे, पण फरक जाणवला तर त्यांनी वापरावं.
पण मग आज तुम्ही जे वापरलं त्यास तुम्हाला किती टक्के रिझल्ट भेटला?
हा. नव्वद टक्के रिझल्ट त्याचाच आहे.
नव्वद टक्के तसाच आहे. बाकी तुम्ही बाकीचं शंका दहा टक्के रिझल्ट आहे असं, म्हणजे नव्वद टक्के तुमचं प्लॉट आज एस बी टी वरतीच आहे एवढा आज, आणि एकदम अप्रतिम प्लॉट आलेला आहे.
हा, त्याचा. हा, ते दहा टक्के इकडे तिकडे. हा, नव्वद टक्के त्याचाच. हो. हो.
अच्छा, आता आपले जे सब शेतकरी मित्र आहे तुम्हाला ते कॉन्टॅक्ट कर करतील बाबा नक्की खरं खरं बोलले खोटं बोलले काय वगैरे, तर तुमचा एकदा नंबर सांगा.
हम्म. हा हा हो. हो, बहात्तर त्रेसष्ट शहाऐंशी अठ्ठ्याहत्तर सत्त्याण्णव.
ओके, धन्यवाद sir.
Okay, thank you.